नमस्कार यस न्यूज महाराष्ट्र मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी शिराळा तालुक्यातील इंगरुळ येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंच व छत्रपती शाहू महाराज जयंती मंच तसेच इंगरुळ ग्रामविकास मंडळ मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने राजर्षी छत्रपती शाहू महाराज जयंती मुलांना शालेय साहित्य व मिठाई वाटून जयंती साजरी करण्यात आली कार्यक्रमाची सुरुवात राजर्षी शाहू महाराज तथागत भगवान गौतम बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आलं विविध मान्यवरांच्या वतीनं छत्रपती शाहू महाराज यांच्या शैक्षणिक आणि सामाजिक कार्य याविषयी राजू जाधव जगन्नाथ कांबळे व दीपक कांबळे यांनी आपले विचार व्यक्त केले तसेच श्रेया कांबळे या विद्यार्थिनीने सुंदर असे भाषण केलं

शेतात राबणाऱ्या शेत शेतकऱ्यांच्या शेत आणि स्वातंत्र्यासाठी आवती देणाऱ्या शूरवीरांच्या विश्रेया कांबळे विषय म्हणते राजशिष चहुमार या महाराष्ट्राच्या आणि या भारताच्या मातीत समतेच मानवतेचं आणि राज्य ते म्हणजे लोकराजा राजश्री शाहू महाराजांचं राज्य या कोल्हापूर सहस्थानाचा जन्म सव्वीस जून कोल्हापूर जिल्ह्यातील कागल गावी घाडगे घराण्यात झाला अरे जनतेला जगवणं जितकं महत्वाचं आहे तितकं जनतेला नुसतं जगवणं नाही तर जनतेला स्वाभिमानानं जगवणं हे जास्त महत्वाचं आहे हे राजश्री शाहू महाराजांनी म्हणून इथल्या प्रत्येक माणसा शिक्षा आज आपण बघतो की सरकारांमध्ये बातम्या येताना आपण पाहतो जीआर आर निघताना बघतो आज एकविसाव्या शतकामध्ये आपण शिक्षण बघतो परंतु

होता खर तर त्या काळी लोक अस्पृश्यता मानत होते अस्पृश्यता ही माणसांच्या नसा नसात भिडलेली होती लोक जातीयता पाळत होते आणि अशा वेळी राजा निर्णय घेतो काय निर्णय

जनतेचं जनतेत वितरण करायला सुरुवात केलं जनतेत वाटायला सुरुवात केलं यांना झालं काय व्यापारी आणि उपाशी मिळाली नाही हे कार्य राजेशी पुढे चालू ठेवलं आणि जनतेला जगवलं खर तर राजेश्री त्यांच्या काळामध्ये जनतेला काम दिली होती रोजगार हमीची आणि जनतेला स्वस्त धान्य दुकान देखील दिलं होतं आज या ठिकाणी काही ठिकाणी स्वस्त धान्य दुकान नाही कारण आजच्या सरकारने ते चालूच ठेवलेले नाही परंतु त्या काळी स्वस्त धान्य दुकान सर्वांचे आभार मानते आणि थांबते जय भीम जय शिवराय जय राज्य